बातमी बुलढाण्यातून. बुलढाण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय आणि आता खरूज व्हायरसची इथं भीती असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकाच गावात 40हून अधिक रुग्ण या व्हायरसचे पाहायला मिळत आहेत. बुलढाण्यात एका पाठोपाठ नवनवीन आजार येत आहेत. आधी केस गळती, नंतर नख गळतीची लागण झाली होती आणि आता अंगाला खरूज येते. त्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यात आरोग्याच्या विविध समस्या डोकं वर काढताना दिसत आहेत. बुलढाणेकरांना आता नव्या खरूज व्हायरसच्या भीतीनं ग्रासून सोडलंय. बुलढाणा जिल्ह्यातील केंद्रीय आरोग्य मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मेहकर तालुक्यातील डोणगाव परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या अंगावर खरूज यायला लागली आहे आणि या एकाच गावात तब्बल 40हून अधिक लोकांना या रोगाची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय.
ये कुछ ये 3 महीने से चालू है, उसका इलाज हमने करे लेकिन कुछ नहीं, इसकी गोली दवा से फर्क कुछ गिर रहा नहीं, इसलिए यहाँ बताने गए थे।
क्या बोल डॉक्टर?
डॉक्टर बोले कि इतनी गोली दवा दो, इसके बाद में हमारे पास में कुछ इलाज नहीं है दूसरा है, चमड़ी दवाखाने में बताओ बस।
अब दूसरा दवाखाना पता बोले?
हाँ।
कितने बार आए तुम ये दवाखाने?
2 बार आए, इससे पहले भी ये देते ना, अभी भी ये देते।
आता अगोदरपेक्षा परिस्थितीमध्ये थोडा सुधार झालेला आहे. आज तरी 10 पेशंट झालेले आहेत समजा खाजाचे, फंगल इन्फेक्शनचे, तर अगोदरपेक्षा आटोक्यात आलेलं आहे असं प्रमाण असं वाटतं. आपण आपल्या बाजूने सगळे प्रयत्न करतोय. त्यांना ज्या क्रीम्स वगैरे लागतात, अँटी फंगल वगैरे, आणि अँटी फंगल आपण त्यांना टॅबलेट्स पण देतोय ओरली. तर दोन्ही बाजूने आपल्याकडे प्रयत्न चालू आहे आणि त्यानुसार संख्या कमी झालेली आहे असं दिसतं. आपण आपल्या बाजूने प्रयत्न करतोय तेवढे. जर रिकवर नाही झालं तर आपण इथून पुढे खाजगीमध्ये नाही पाठवत, आपण पुढे मेहकरला पाठवतो, आपलं ग्रामीण रुग्णालय. जर इथून जर फरक नाही पडला तिथे थोडी एक स्टेप वरची आपण ट्रीटमेंट त्यांना प्रोव्हाइड करतो.
इथं सारखं खाजगी होत आहे सगळ्यांना, फंगल इन्फेक्शन वगैरे, सोरायसिस सारखे असे आजार पसरत आहेत इथे. आता इथं माझे सुद्धा कानाला इथं थोडं खाज येत आहे, 10-12 दिवस झाले. असे बरेचसे पेशंट रोज येतात इथं आणि वापस जातात. इथं औषधच नाही. डॉक्टर म्हणतात आमच्याकडे औषध नाही सध्या आणि रेफर करतात मेहकर वगैरे नाही बुलढाणा. रोज वापस जातात पेशंट. आता डोणगाव सारखी मोठी केस 27 गाव आहेत जवळपास इथे, 27 गावातनं पेशंट येतात इथे आणि औषधं नसल्यामुळं, उपचार होत नसल्यामुळे वापस जातात.